चला आता भात भरपूर आहे, आता मला फक्त वरण ठेवते कुकरमध्ये डायरेक्ट आणि सोबत शेंगाची भाजी वगैरे बनवते. तर आज स्कूलमधनं आयु आला आणि मी सांगितलं बरोबर त्यांच्या बुकांना आता बुकांनासुद्धा कवर लावणं सुरू झालं. पहिले पुस्तकांना होतं, आता बुकांना. तर तो स्वतःच कवर लावत आहे आणि बघा तो कसे लावत आहे, काय लावत आहे, त्याच्याबरोबर मी बोलत आहे आणि तो आपलं काहीतरी काम करत आहे. तसंही त्याला आवडतं, म्हणजे काहीतरी असं कागद फाडणं, हे करणं, ते करणं, अशा प्रकारे त्याला ते आवडतं. अरे तेवढं मोठं नाही फाडायचं आयु, वरतून पाहायचं किती जास्त आहे ना.
वरतून एवढंच जास्त आहे.
ते त्या बुकाला कशाला लावतात? ते जुनी बुक आहे ना, ते कोणतीच कामाची नाही आहे ना. आता ए बी सी डी शिकणार आहे तू?
याच्यात याच्यात चाळीस पर्यंत टेबल आहे.
अच्छा, टेबलची बुक आहे का? अच्छा, ते अलग ठेवून दे छान.
समोर हे दोन आहे म्हणून.
अच्छा अच्छा, म्हटलं आता ए बी सी डी शिकत आहे तू.
पागल नाही झाली तू?
नाही ग, मी पागल नाही ग, तू पागल झाली का ग? ते कशाला मारताय? राहू दे ना, कोणाला ए बी सी डी शिकता येईल ना लहानशा मुलाला.
कोण आहे आपल्या घरी लहानसा? बाबूला बी येते.
तू फक्त म्हणजे टेबलसाठी करता का तेवढं?
हा.
मग हे स्टिकर मिळाले का वरचे?
ना.
कुठे गेले?
कालच तर होते ना.
मला काय माहीत, तूच ठेवले ना काल. बोल, का झालं? आयु पहिल्यांदा स्टिकर लावता नाही? आयु किती बुकाला लावलं दाखव बरं.
हा.
त्यांच्या स्कूलमध्ये नवीन रूल सुरू झाला आहे, पुस्तकांबरोबर आता बुकांना सुद्धा कवर लावणं लावायला सांगत आहे, नाहीतर त्यांचे बुकं स्टॅम्पिंगला चेकिंगला जात नाही आहे. तर आता आयु बसला आहे आपले लावत, कारण त्यांच्या पुस्तकांना आम्ही लावून दिले पण बुकांना नाही लावून दिलं. तुझं स्टॅपलर किती लवकर संपते? हां, आत्ताच्या आत्ताच आहे आहे थोडं साईडने गेलं असेल ते,
अरे साईडने गेले.
अटकते कधी कधी.
हा, टाकली आता.
मग आता म्हटलं त्याला कवर आणून दिलं, त्याच्या पप्पांनी म्हटलं आता लाव तूच, बुकांना स्वतःला लावता आलं पाहिजे. त्याच्यामुळे आता आयु पहिल्यांदा लावते, नाही आता पियूष त्याला लावून देते. काल पिऊनी आपले लावले, आयूचे राहिले. आयु दूध पितो आणि त्याच्या हाताला डागं डागं झाले आहेत. आयु हाताला क्रीम लावून घ्या आता, दुधाची एलर्जी. आयु आता क्रीम लावून घे. तेवढे सारे बुकं झाले आता आयूचे, आता फक्त एक बुक राहिली आहे ना आयु?
आई, ह्या बुकला ना लाव.
का बरं?
ट्युशनची.
अच्छा अच्छा, झाले म्हणजे आईची बुक आहे ना?
हे तर टेबल बुक दाखव का टेबल.
अच्छा अच्छा, टेबल दाखवायचे नाही ना, टेबल लर्न करायचे राहते. छान, आता ते घे आणि पाठ करत बस टेबल.
टेबलचा पेपर नाही आवडला मला.
टेबलचा पेपर नाही राहत, टेबल साऱ्या आयुष्यासाठीच कामी येते. कधीही टेबल कोणी विचारलं तर आला पाहिजे आपल्याला, काही करताना टेबल आला पाहिजे. त्यात बारा केले म्हणून तू सांगत म्हणजे किती डोक्याला ताप बिचाऱ्या त्या छोट्याशा जीवाच्या सोबत आमच्याही किती जीवाला ताप झाला. स्टॅपलर घेऊन घेऊन मारून मारून, तुला स्टॅपलर मारायची तशी आवड खूप आहे आणि आज त्याची आवड तर पूर्णही झाली. तर हॅलो हाय सर्वांना. तर आजचा दिवस आहे संडे आणि आपला ब्लॉग झाला आहे स्टार्ट. आता जवळपास साडेनऊ होत आहे आणि मुलांना संडे म्हटलं की सुट्टी आणि आमच्याकडे संडे म्हटलं की स्पेशल दिवस असतो तो म्हणजे चिकन मटन काहीतरी असा. तर तो दिवस असा काही वाया जात नाही, बाकीचे दिवस एरवी वाया जाईल पण तो दिवस वाया जात नाही, त्या दिवशी असतेच. आणि आज सुट्टी असल्यामुळे पियूवरती काही ना काही म्हणजे करते ती रविवारी थोडीशी मला हातभार लावते, कारण खालचा रोज मी करते पण एखाद दिवशी रविवारी तीसुद्धा करून घेते. आणि आईसुद्धा कधी एखादी वेळेस त्याचे पप्पा रागवले तर. आता बघा त्याच्या हातात मोबाईल आहे कारण त्याला सुट्टी आहे. आयु पेपर आहे तुझा, अभ्यास कर. आणि इथे कपडे ठेवले आहे जे मशीनमध्ये टाकायचे आहे म्हणून आता ती सध्या चेअरवर ठेवून आहेत. आणि मी जस्ट आज थोडंसं बरं नव्हतं त्याच्यामुळे मला उशी उठायला उशीर झाला. तर आज मी सुद्धा म्हणजे बाकी सगळे तिघंही हे लवकर उठले, मी थोडीशी उशिरा उठले. आणि उठून आता आपलं ब्रश वगैरे सगळं झालं माझं आणि आता मी जस्ट चाय घेऊन बसला आहे. माझी चाय मिस्टर गेले आहे चिकन मटन आणायला, ते आणतील तोपर्यंत मी माझा चाय चाय म्हणण्यापेक्षा दूध आहे, दूध पिऊन घेते. दूध बरोबर दूध नंतर आपले ड्रायफ्रूट्सचे लाडू हे खाऊन घेते. दोन्ही जवळ घेऊन बसते कारण आणखी मग उठा, आणखी ते घेऊन ये, आणखी खा त्रास आहे. त्याच्यापेक्षा आता बसल्या बसल्या दूध पिते आधी आणि त्यानंतर मग ते खाते. त्यानंतर थोडंसं पेपर वाटलं तर वाचूशा वाटलं तर वाचते, नाहीतर मग आपल्या कामाला लागते. एकदा कामाला लागलं की मग सुट्टी नाही, कारण मग उभं उभं राहून राहून जिथपर्यंत कंबर आणि पाठीचं सुरू होत नाही तोपर्यंत कामं करण्याचं आहे. कारण मग उभं राहूनच स्वयंपाक, भांडे, कपडे आता सगळं करणं आहे. तर आता त्याला वेळ आहे थोडासा, म्हणून म्हटलं थोडंसं आपल्यासाठी वेळ द्यावा. आणि माझं झाल्यानंतर मग मी आता बाकी सगळ्यांचं आता करते, म्हणजे स्वयंपाक पाणी. आता हे झालं की मग आता स्वयंपाकाला लागते लगेचच. ते आता आणेल, आता काय आणतं मला माहीत आहे, चिकन आहे आणि ते की मटन काय आणतात तर तर ते आणेल. तोपर्यंत मग मला आता इकडे मसाला करून ठेवणं आहे, भात पोळ्या. तर चला आता मी करते. आणि बाकी सगळं लावलू झा बाकीचं सगळं केलं आहे जवळपास. हे बघा, लावलू करणं केलं आहे, फक्त आता झाडझूड फरशी वगैरे व्हायची आहे, तर ते त्याला थोडासा वेळ आहे, ते होईल. तुम्ही सोबत राहा आणि व्हिडिओ आवडेल तर नक्की लाईक सबस्क्राईबसोबत कमेंट करत जा. तर चला आपला ब्लॉग आज संडे आहे, आज फंडे नाही आहे माझ्यासाठी, कारण आज खरंच खूप म्हणजे तब्येत थोडीशी हलवली आहे.
तर चला आता मी तुम्हाला दाखवते. बघा आता आयूजी आज लवकर ट्युशन आहे अकराला, कारण आयूला आज साडे दहाला ट्युशन आहे. आणि हा आपला कासव, आता याचे पाणी चेंज करायचं आहे. रोज आम्ही पाणी चेंज करतो आणि रोज त्याला नवीन पाणी ठेवतो, पण ते खराब होतंच, एका दिवसामध्येच खराब होतं आणि रोज चेंज करावं लागतं. त्याचबरोबर सकाळचा टाईम आहे, मला बरं नसल्यामुळे थोडीशी पियूसुद्धा आता थोडीशी वरचे काचं वगैरे होते ती पुसून घेत होती. आणि मला कितीही बरं असो की नसो आपल्याला स्वयंपाक पाणी करणं आहे म्हणजे करणं आहे, स्वयंपाक भांडे वगैरे सगळं करणं आहे. तर आता ते मीच करते आणि इकडे स्वयंपाक भांडे आता करून घेते. त्याचबरोबर आता स्वयंपाक भांडे झाले. मी आज बनवली मस्तपैकी चिकनची भाजी आणि मटन, सॉरी मटन आणलं होतं यांनी, मटन बनवलं. आणि त्याचबरोबर आता इकडे गॅस ओटा वगैरे पुसला आणि दूध वगैरे दूध तापवून ठेवलं. त्याचबरोबर बघा आमचा मस्त तांबडा पांढरा चिकनचा रस्सा आहे इथे. त्याचबरोबर इकडे फ्राय चिकनचे फ्राय वेगळं बनवतो आम्ही आणि रस्सा वेगळा बनवतात. विदर्भामध्ये हीच पद्धत आहे, तर कुणाकुणाकडे अशी पद्धत आहे तर नक्की सांगा. आणि हा आहे जिरा राईस बनवलेला, इथे पोळ्या आहेत. तर अशा प्रकारे आहे. बस एवढा साधासुद्धा चिकनचा स्वयंपाक मला आवडतो करायला, कारण जास्त तामझाम नसतं आणि खूप जास्त लोकं आले की हा स्वयंपाक परवडतो. कारण भात भाजी थोडीशी म्हणजे चिकनचा रस्सा आणि चिकन वेगळं बनवलं की भात पोळ्या बनवलं की होऊन जातं, नाहीतर साधं म्हटलं की भरपूर बनवावं लागतं. मला पाहुणेसुद्धा चिकनवाले परवडतात, साधं म्हटलं की खरंच थोडंसं म्हणजे खूप बनवावं लागतं. कढी, दही, भजे, वरण भात, पोळी. बरोबर जेवणावर भिडला आयो. आत्ता घेतला का? काय जेवतं रे? चिकन मटन, मटन, लिंबू, रस्सा, पोळ्या नाही हो? एक वाजता बिचारा ट्युशनवरून आला, दीड वाजता आल्याबरोबर जेवणावर भिडलाय.
ते खाऊन गेलतो.
हे आपलं केस बिस सोडून आपले पेंटिंग करता. आता जेवण घे, रात्री जेवू नको मग. कसं आता दीड वाजून गेला. हां का? हम्म. मटन कशी झाली? आमच्याकडे असे अलग अलग मटन बनवतात. मटन वेगळी असते, रस्सा वेगळा, आणि अशा प्रकारे कोणाकोणाकडे असे वेगळे वेगळे बनवतात. विदर्भात हीच पद्धत आहे. लाल छान लाल तांबडा रस्सा. कसं झालं रे आयु? लक्ष पूर्ण जेठालाल.